नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, विनाकारण कुणी तुम्हाला त्रास देत असेल तर तुम्हीसुद्धा हे एक काम करा. जो कोणी त्रास देतोय तो त्रास कायमचा कमी होईल आणि जे शत्रू असतील, जी शत्रुपीडा असेल ती कायमची नष्ट होईल. मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये असे भरपूर लोक असतात जे आपल्याला त्रास देत असतात किंवा आपल्याबद्दल वाईट विचार करत असतात किंवा त्यांना असे वाटते की याचे कधीच चांगले व्हायला नाही पाहिजे. तर अशा लोकांमुळे आपण कायम चिंतित असतो, आपल्याला त्याचा त्रास होत असतो आणि मग तो विनाकारणचा त्रास आपले आयुष्य खराब करत असतो. तर तुम्हालाही जर विनाकारण कोणी त्रास देत असेल आणि तुम्ही चिंतात चिंतित असाल, त्रासात असाल तर तुम्ही हे एक काम करा, तो तुमचा त्रास कायमचा नष्ट होईल, शत्रुपीडा नष्ट होईल. आता हे काम करण्यासाठी तुम्हाला एक फक्त पूजेचा नारळ लागणार आहे. ते नारळ घेऊन तुम्ही तुमच्या देवघरात कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता. तुम्हाला ते नारळ घेऊन कोणत्याही दिवशी देवघरात बसायचे आहे, देवाला नमस्कार करायचा आहे आणि ते नारळ दोन्ही हातात घेऊन आपल्या डोळे बंद करून देवांना प्रार्थना करायची आहे, स्वामींना प्रार्थना करायची आहे की मला कुणीतरी त्रास देत आहे, तो त्रास आपण कमी करा, माझे जे शत्रू आहेत ती शत्रुपीडा माझी कमी करा. हे सर्व बोलून स्वामींना प्रार्थना करायची आहे आणि नंतर ते नारळ आपल्या देवघरात ठेवायचे आहे. पूर्ण दिवस, पूर्ण रात्रभर ते नारळ तिथेच ठेवायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी ते नारळ पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहे. नदीमध्ये, तलावात, कुठेही आपण हे नारळ विसर्जित करू शकता. जर पाण्याची व्यवस्था नसली तर कोणत्याही झाडाकडे, जे मोठे झाड असते तिथे आपण ते नारळ ठेवू शकता किंवा मंदिरात देखील जाऊन नारळ हा ठेवू शकता. या उपायामुळे तुमची शत्रुपीडा कायमची नष्ट होईल आणि विनाकारणचा त्रास तुमचा सर्व कमी होईल. हा श्रोते हो मित्रांनो, खूप चमत्कारी उपाय आहे, तोडगा आहे. आपण हा नक्कीच करावा आणि याचा काय रिझल्ट आहे ते देखील मला नक्की सांगावे आपण कमेंट्समध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे आपण सदस्य व्हा. श्री स्वामी समर्थ.